तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेऊ एका अशा कंपनीबद्दल ज्यांनी ह्या ठिकाणी स्प्लिट अनाऊन्स केलेला आहे. 1:2चा हा मित्रांनो स्प्लिट आहे. 23 तारखेला म्हणजे शुक्रवारी ह्या ठिकाणी कंपनीची बोर्ड मिटिंग झाली आणि त्या बोर्ड मिटिंगमध्ये ह्या कंपनीने आपले स्टॉक स्प्लिट करण्याचा ह्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. म्हणजे आता जर ह्या कंपनीचा एक स्टॉक तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये असेल तर स्प्लिट झाल्यानंतर तुमचे हे जे काही एक स्टॉक आहे ते ह्या ठिकाणी दोन स्टॉक्स होतील आणि अर्थातच प्राइससुद्धा अर्ध होईल आणि फेस व्हॅल्यूसुद्धा ह्या ठिकाणी काय होईल, त्या प्रपोर्शनमध्ये काय केली जाईल, ह्या ठिकाणी अर्धी केली जाणार आहे. आता मित्रांनो, हे स्प्लिटचा फायदा काय असतो, काही दिवसांअगोदर म्हणजे कालच ह्या ठिकाणी काय झाला, CDSLचा स्टॉक ह्या ठिकाणी स्प्लिट झाला. ओके, आणि स्प्लिट झाल्या झाल्याबरोबर, सॉरी स्प्लिट नाही, बोनस मिळाला CDSLमध्ये. ओके, पण बोनस आणि स्प्लिट ह्याच्यामध्ये काही जास्त फरक नाही आहे. सो त्यामुळे काय झालं, स्टॉकचं प्राइस कमी झालं आणि एकाच दिवसांमध्ये 10% जास्तची रॅली आपल्याला CDSLमध्ये ह्या ठिकाणी पाहायला मिळाली. स्टॉक जर फंडामेंटली स्ट्रॉंग असेल तर स्प्लिट झाल्यानंतर किंवा ह्या ठिकाणी बोनस मिळाल्यानंतर त्याच्यामध्ये चांगले रिटर्न्स आपल्याला मिळतात, कारण लिक्विडिटी वाढते. सो हा जर स्टॉक फंडामेंटली स्ट्रॉंग असेल तर हा आपल्याला चांगले रिटर्न्स नक्की देऊ शकतो. सो त्याच विषयी आपण चर्चा करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, तुम्ही येता व्हिडिओ पाहता पण चॅनलला म्हणावा तसा प्रतिसाद का देत नाही ते मला कळत नाही. आपण आपल्या मराठी बांधवांसाठी त्यांना आर्थिकदृष्ट्या साक्षर करण्यासाठीच हे चॅनल बनवलेलं आहे. सो असेच अपडेट जर तुम्हाला हवे असतील तर जास्त काही करण्याची गरज नाही आहे, फक्त चॅनलला सबस्क्राईब करा, आपलं हृदय थोडंसं मोठं करा आणि आपल्या मराठी कम्युनिटीची जी काही ताकद आहे ती जगाला दाखवून द्या. तर चला जास्त वेळ न दौडता सरळ मी व्हिडिओची सुरुवात करतो आणि पाहूया की तो स्टॉक कोणता आहे. जिंदाल सॉ लिमिटेड असं या कंपनीचं नाव आहे. आता कंपनी काय करते मी थोड्याच वेळात तुम्हाला सांगेन, पण ह्या ठिकाणी बघू शकता 690 रुपये प्राइस आहे. लॉंग टर्मचे मित्रांनो रिटर्न्स बघितलेत IPO आल्यापासून तर आतापर्यंत 12,112% रिटर्न्स कंपनीने ह्या ठिकाणी दिलेले आहेत. 5 वर्षामध्ये तुम्ही बघू शकता 932% रिटर्न आणि एका वर्षामध्ये 117% रिटर्न ह्या ठिकाणी कंपनीने दिलेले आहेत. आता मित्रांनो 6 महिन्यामध्ये जरी बघितलं तर 34% पॉझिटिव्ह रिटर्न्स आणि एका महिन्यामध्ये 24% पॉझिटिव्ह रिटर्न्स या ठिकाणी कंपनीने दिलेले आहेत. म्हणजे ऑलमोस्ट प्रत्येक टाइम फ्रेमवरती कंपनी एक पॉझिटिव्ह बुलरनच ह्या ठिकाणी दाखवते आहे. सो माझ्या मते आता फंडामेंटल दाखवायची तुम्हाला गरज नाही आहे, पण तरीसुद्धा आपण पाहून घेऊया, कारण चार्ट इतका सुंदर आहे. सो डेफिनेटली फंडामेंटलसुद्धा ह्या कंपनीचे सुंदरच असणार आहेत. आता मित्रांनो स्प्लिट झाल्यानंतर काय होईल बघा, ह्या स्टॉकची जी काही प्राईस आहे ती ह्या ठिकाणी काय होईल, अर्धी होईल, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे आता सपोज करा ह्याची जी काही प्राईस आहे ती किती आहे, 690 रुपये आहे. म्हणजे शुक्रवारचं ट्रेडिंग सेशनचं एक क्लोजिंग आहे 690 रुपये. सो आता ह्या ठिकाणी ही प्राईस किती राहील, 345 रुपये राहील. जर हे प्राईस स्टेबल राहिलं तर म्हणतो मी, प्राईस बदलल्यानंतर त्याची अर्धी किंमत ह्या ठिकाणी होईल. ओके, अशा पद्धतीने. आणि त्याचबरोबर फेस व्हॅल्यूसुद्धा ह्या ठिकाणी काय होणार आहे, अर्धी होऊ शकते, म्हणजे होणारच आहे डेफिनेटली, कारण स्टॉक आता काय होणार आहे, स्प्लिट होणार आहे. आता आपण फंडामेंटल्सवर नजर टाकली तर फेस व्हॅल्यू 2 रुपये आहे मित्रांनो आणि आता ही फेस व्हॅल्यू स्प्लिट झाल्यानंतर 1 रुपये राहणार आहे. म्हणजे हा शेवटचा स्प्लिट आहे, ह्याच्यानंतर हा स्टॉक कधीही स्प्लिट होणार नाही. 1 रुपये ही काय असते, लास्ट व्हॅल्यू असते, त्याच्यानंतर स्टॉक स्प्लिट होत नाही, फक्त बोनस ही कंपनी त्यानंतर देऊ शकेल. आता कंपनीचे व्हॅल्युएशन्स खूप जास्त अट्रॅक्टिव्ह आहेत. 316 रुपयांचं बुक व्हॅल्यू आणि 689 रुपयांचं काय या ठिकाणी करंट प्राईस आहे. म्हणजे ऑलमोस्ट या ठिकाणी बुक व्हॅल्यूपेक्षा प्राईस दुपटीने ह्या ठिकाणी महाग आहे. पी सुद्धा मित्रांनो खूप रिझनेबल आहे, 12.5चा पी आहे आणि 22,000 कोटींचं मार्केट कॅपिटलायझेशन आहे. म्हणजे एक लार्ज कॅप कंपनी तुम्हाला फक्त 12.5च्या पीवर ह्या ठिकाणी अवेलेबल आहे सध्या. रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आणि रिटर्न ऑन इक्विटी बघू शकता, 17चा रिटर्न ऑन इक्विटी आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड 21.4%. So मित्रांनो, कंपनी अत्यंत उत्कृष्ट व्हॅल्युएशनवर अवेलेबल आहे आणि खूप उत्कृष्ट कंपनी आहे. आणि ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता कंपनी नेमकं काय करते. सो कंपनी ह्या ठिकाणी काय करते, हे काय पाईप्स असतात, ओके, म्हणजे मेटल पाईप्स जे असतात ते बनवण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. आता हे ज्या मेटल पाईप्स आहेत मित्रांनो, त्या नेमकं काय करतात बघा. आता ह्या सगळ्या ज्या काय पाईप्स ह्या कंपनी बनवते त्या पाईप्स घरगुती वापरासाठी नसतात, ह्या सगळ्या इंडस्ट्रियल यूजसाठी असतात. ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे गॅसचं ट्रान्सफॉर्मेशन करायचं असेल, ओके, एका कंपनीकडून दुसऱ्या कंपनीकडे किंवा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणाकडे जर गॅस ह्या ठिकाणी काय करायचे असेल, न्यायची असेल, सो त्यासाठी लागणाऱ्या ज्या काही गॅस पाईप्स आहेत अशा पाईप्स बनवण्याचं काम, वॉटर पाईप्स बनवण्याचं काम, ओके, अशा पद्धतीच्या पाईप्स बनवण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. आता फंडामेंटल्स खूप जास्त उत्कृष्ट आहेत. या ठिकाणी कंपनीची सेल्स वारंवार वाढते, प्रॉफिटसुद्धा वारंवार वाढतोय. कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ बघू शकता तुम्ही ह्या ठिकाणी 12% आहे 10 वर्षामध्ये आणि कंपाऊंडेड प्रॉफिट ग्रोथ 29% आहे. म्हणजे खूप उत्कृष्ट अशी ह्या ठिकाणी काय आहे, प्रॉफिट ग्रोथ आणि सेल्स ग्रोथ या ठिकाणी कंपनीचे आपल्याला दिसत आहे. अर्थातच ॲन्युअल बेसिसवरती काही वेळेला कंपनीने लॉसेससुद्धा केलेले आहेत, पण त्या गोष्टी वगळता जर आता तुम्ही पाहिलं तर कंपनीने चांगली बुल रन ह्या ठिकाणी पकडलेला आहे, चांगला प्रॉफिट ह्या ठिकाणी कंपनी कमवते असं आपल्याला दिसतंय. जे लॉसेस होते ते छोटे छोटे लॉसेस होते, 100 कोटी, 20 कोटी, 80 कोटी, ओके, 11 कोटी. पण आता प्रॉफिट्स बघू शकता 700 करोड, 400 करोड, ओके. आता तुम्ही बघू शकता 1593 करोड, 1700 करोड. म्हणजे चांगल्या पद्धतीने कंपनीने काय केलेलं आहे, आपले प्रॉफिट्स ह्या ठिकाणी अर्न करायला सुरुवात केलेली आहे. आणि बॅलन्स शीटचा जर विचार केला तर ह्या ठिकाणी 10,000 करोडचं रिझर्व्स कंपनीकडे आहे आणि 5,700 कोटींची कर्ज कंपनीवरती सध्या आहेत. सो कर्जाचा आकडा पाहता रिझर्व्स दुपटीने आहेत. आणखीन थोडे रिझर्व्स असते तर नक्कीच ह्या ठिकाणी चांगलं वाटलं असतं. फक्त रिझर्व्सचा आकडा थोडासा काय आहे, कमी आहे, कमी म्हणता येणार नाही, कर्जापेक्षा दुपटीनंच आहे, पण तरीसुद्धा कमी मानला जातो. कारण जर रिझर्व जर समजा 5 ते 10 पट असतील तर कंपनीचा जो काही पी असतो तो तुम्हाला 50, 60, 70 असा पाहायला मिळेल. पण ह्या ठिकाणी पी काय रिझर्व्स थोडेसे काय दुपटीने आहेत फक्त कर्जापेक्षा, त्याच्यामुळे तुम्हाला कंपनीचा पी इतक्या रिझनेबल व्हॅल्यूवरती सध्या प्राप्त होताना दिसत आहे. आता शेअर होल्डिंग पॅटर्नमध्ये बघा, 63% प्रमोटर्स, 15% FIs आणि 3.87% DIs आहेत. सो ह्यांनीसुद्धा आपली होल्डिंग ह्या ठिकाणी वाढवलेली आहे, म्हणजे कंपनीवर ह्यांना काय चांगला विश्वास आहे आणि कंपनीचं फ्युचरसुद्धा खूप जास्त ब्राईट आहे. सो डेफिनेटली ह्या स्प्लिटसाठी मित्रांनो तुम्ही काय करू शकता, हा स्टॉक तुम्ही काय करू शकता, खरेदी करू शकता. पण अद्यापपर्यंत मित्रांनो रेकॉर्ड डेट ह्या ठिकाणी डिक्लेअर झालेली नाही आहे. रेकॉर्ड डेट डिक्लेअर झाल्यानंतर त्याचे अपडेट्स सुद्धा तुम्हाला मिळतील आणि त्यानंतरच तुम्हाला कळेल की हा स्टॉक कधी स्प्लिट होणार आणि कधी आपल्याला प्रॉफिट या ठिकाणी म्हणजे अर्न करण्याची संधी मिळू शकते. कारण स्प्लिट झाल्या झाल्याबरोबर मला वाटतं की चांगली मोमेंटम ह्या स्टॉकमध्ये अपसाईड येऊ शकते आणि जरी नाही आली तरी तुम्ही लॉंग टर्मसाठी हा स्टॉक होल्ड करू शकता. डेफिनेटली तुम्हाला लॉंग टर्ममध्ये हा स्टॉक प्रॉफिटच देण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. सो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सो मी अभिनंदन तुम्हा सर्वांची रजा घेतो आणि भेटतो पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.